श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, उद्या 6 फेब्रुवारी या दिवशी औदुंबर पंचमी आहे. तर औदुंबर पंचमीचं व्रत कसं करावं, पूजा कशी करावी, संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी म्हणून साजरे केले जाते, जी यावर्षी दिनांक 6 फेब्रुवारी 2026 या रोजी आलेली आहे. हा दिवस भगवान दत्तात्रयांच्या उपासनेसाठी आणि औदुंबर वृक्षाच्या पूजनासाठी अत्यंत शुभ हा दिवस मानला जातो. आता औदुंबर पंचमीचं व्रत आणि पूजाविधी कशी करायची ते पाहूया. औदुंबर पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि व्रत करण्याचा संकल्प हा करावा. जवळच्या औदुंबर वृक्षापाशी जाऊन किंवा औदुंबरची फांदी दत्तात्रयांच्या चित्रांची पूजा करावी. वृक्षाच्या मुळाशी दूध, पाणी अर्पण करून हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करावी. गाईच्या तुपाचा दिवा लावून उदबत्ती ओवाळावी. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत 7 किंवा 21 प्रदक्षिणा हा घालाव्यात. शेवटी खडीसाखर किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण करावे. आता याचं महत्त्व आणि लाभ काय होतो पाहूया. औदुंबर वृक्ष हे दत्तगुरूचे निवासस्थान मानले जाते. यामुळे या दिवशी पूजा केल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळतो. श्रद्धेने पूजा केल्यास संतती सुख प्राप्त होण्यास मदत होते असं मानलं जातं. घरातील नकारात्मकता आणि वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. तसेच हे व्रत आध्यात्मिक उन्नती आणि मानसिक शांततेसाठी केले जाते. औदुंबर पंचमीच्या पूजेसाठी ह्या काही मंत्र आहेत आणि स्त्रोत आहेत, त्याचं पठण करणं अत्यंत फलदायी मानले जाते. पूजेदरम्यान किंवा प्रदक्षिणा घालताना या मंत्राचा जप करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम द्रा दत्तात्रेयाय नमः. औदुंबर वृक्षाला जल अर्पण करताना हा मंत्र आवर्जून म्हणावा. दत्त छाये महावृक्ष दत्ताराम जगतपते, दत्त छाये महावृक्ष दत्ताराम जग तत्पते.
तत्प्रसादेन मे नित्य पुत्र पौत्र प्रवर्धनम. तत्प्रसादेन मे नित्य पुत्र पौत्र प्रवर्धनम. याचा अर्थ असा होतो की दत्तगुरूंच्या छायेत असलेले हे महावृक्ष तुझ्या प्रसादाने माझ्या कुळाशी आणि सुख समृद्धीची वाढ होऊ दे. त्यानंतर दत्त गायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा पठण करायचे आहे. ओम दत्ता ब्रह्मणे विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.